मी अरुण घोडके. Shivchintan. मराठी मुलकामध्ये राहणारे शिवरायांचे मावळे कसे होते, हे त्यांची स्वभाव वैशिष्ट्य कशी होती, याबाबत अनेक इतिहासकारांनी वेगवेगळी मते मांडलेली आहेत. त्यामध्ये सर रिचर्ड टेम्पल हा नामवंत इंग्रज प्रशासक आणि इतिहासकार लिहितो की त्यांच्यावर विलक्षण स्वातंत्र्यप्रेम आहे. त्यांनी आपले राष्ट्र स्थापन केले आहे. ते दिसायला साधे असले तरी त्यांच्या डोळ्यामध्ये विलक्षण तेज आढळते. उत्तर हिंदुस्थानमध्ये असणाऱ्या पंजाबी लोकांप्रमाणे त्यांच्याजवळ शरीर सामर्थ्य नसले तरी त्यांचा काटकपणा आणि सहनशक्ती विशेष वाखाणण्याजोगीसारखी असते. मराठी मुलखातील शेतकरी वरून दिसायला जरी गरीब दिसला तरी प्रसंग पडताच अन्याय करणाऱ्याविरुद्ध तो वाघासारखा तुटून पडतो. 7व्या शतकामध्ये यॉन स्वांग हा चिनी प्रवासी हिंदुस्थानात आला. त्याने लिहून ठेवले आहे की मराठी मुलखातील मावळे जरी साधे भोळे आणि वागण्या बोलण्यात अतिशय साधे आढळून आले तरी ते स्वाभिमानी आणि संयमी आहेत. एखाद्याने त्यांच्यावरती अन्याय केल्यास त्याचा सूड घेण्यास ते मागे पुढे पाहत नाहीत. शरणागताला ते नेहमीच अभय देतात. तर सर यदुनाथ सरकार यांनीही काही स्वभाव गोष्टी सांगताना सांगितले, उद्योगीपणा, धाडस, स्वावलंबन आणि स्वाभिमान हे गुण मराठी मुलखातील मावळ्यांच्या जवळ होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.